मित्रांनो, आजच्या उसाटण्या मैदानामध्ये बरेचसे असे जे आपले बिंजोडचे उगवते सितारे आहेत ते आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर चला आणखी एका सिताऱ्याबद्दल बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव सांगा ना.
माझं नाव मयूर चौधरी.
मयूर दादा, काय सांगाल, आज कोण कोण आणलेलं?
आज भरपूर बैल आणलेली, चार गाड्या झाल्या, चारही गुलालात राहिल्या.
वा.
आपला हुकमी एक्का बिंजोडचा बादशाह शिवशंभू आणि त्याच्यासोबत पळाला वावेगर खडवलीवाल्यांचा खजिना.
ओके. ओके दादा, कशी गाडी पळाली?
एक नंबर गाडी पळाली. याच्या अगोदर पण आपली गाडी पळालेली, तेव्हा पण गुलाल झालेला, आज पण गुलाल झाला.
ओके. दादा, आज पहिल्यावाल्यांबद्दल काय सांगाल, कारण का खजिना पण चांगला पळाला, दिसायला पण एकदम देखना नंदी आहे, काय सांगाल?
नंदी तर एक नंबरच आहे, काही विषय नाही. पहिरा म्हणजे याच्या अगोदर आपली गाडी पळालेली कोनगावला, तेव्हा पण गुलाल झाला. आज वापस आपण नाव दिलेला, आपल्यावर नाव फिरवलं, आज पण गाडी गुलालात राहिली.
दादा, आजच्या या मैदानामध्ये नाव देणं म्हणजे एक या बैलांचं एक वेगळंच म्हणजे आजचा आनंद असेल. आजचा आनंद कसा आहे तुमचा?
आजचा आनंद म्हणजे आज मजा वाटली खेळायला, कारण सर्व गाड्या असल्यावर जरा 19-20 होतं, गाड्या सुटत नाही येते. आता आपण पण मोठ्या एक एक गोंड्यावर गाड्या खेळतो, पण विषय कसा असतो, मोठ्या गाड्या असल्यावर मग मोठे बैलगाडी मालक असला का मग ते सुट्टीन काहीतरी विषय होतो, त्यामुळे गाड्या नाही होतात.
बरोबर आहे. आपण
पण आज नियोजन लावला बरं, चल बरं आज आपण भले छोटी गाडी खेळू पण गुलालात राहू, या हिशोबान आपण आज.
आजच्या मैदानामध्ये आपण 11,000 म्हणजे सर्वात जास्त किंमतीची शर्यत खेळू शकत होतो आणि आज नाव पण दिलेलं तुम्ही. आज आजच्या या खेळाचा आनंदच काय वेगळा होता, कारण का बघा ना किती सारे असे गाडा मालक आलेली की कुठेतरी नाव नव्हतं देत, नाव नव्हतं फिरवीत, आज त्यांची आठवण एक सुवर्ण संधी होती.
नक्कीच आजचा नियोजन आयोजन आहे ना एक नंबर केला उसाटण्यावाल्यांनी, का सामान्य बैलगाडा मालक आहेत त्यांच्यासाठी आहे ना लय मोठा विषय केला आज, त्याच्यामुळे आज सर्वांच्या गाड्या झाल्या.
बरोबर आहे. दादा, वासराबद्दल काय सांगाल, किती जाती आहे आता?
वासरू आता दोनदात आहे.
ओके. दुसऱ्यामध्ये कुठे ना कुठेतरी आपल्याला बिनजोड आज खेळायला भेटली, काय आनंद आजचा?
दुसऱ्यात ना दुसऱ्यामध्ये पण बिनजोडच खेळतोय आणि गेल्या वर्षी आदतमध्ये होता तेव्हा पण आपण बिनजोडमध्ये ओपनच खेळलोय ना.
ओपनला. हा. वा, म्हणजे
गेल्या वर्षी त्याचा रेकॉर्ड आहे का 76 शर्ती आपण बिनजोडमध्ये खेळलो ओपनमध्ये ना, 76च्या 76 शर्ती विन झालोय ना.
म्हणजे एकही शरत नाही हरला.
या वर्षी पण भले दोनदाच आहे पण आपण ओपनमध्ये खेळतोय.
वा. दादा, कोणाच्या नावानं गाडी बोलता?
गाडी गौरांश श्रीराम भगत, मंदार स्वप्नीलभाई दलवी दातीर.
बरोबर. आज बघतोय की पहिला पण तुम्ही चांगला काढून आणला. काय सांगाल, कारण का स्पीड पण गाडीला तसंच लागलेला आज.
हा पहिरा काय नाही, आपला भाऊ आहे संकेत, त्याचा ना आपला कॉन्टॅक्ट असतो चालू. मी त्याला फोन करतो, तो मला फोन करतो. गाडी आपली पहिला पण पळाली, चांगला गुलाल झालेला. मग आज वापस संकेतला बोललो गाडी पळवायची, तर बरं ठीक आहे चालतं बोलो मयूर पळू गाडी ना. आज पण गाडी गुलालात राहिली.
दादा, या गाडीकडे बघता कसं काय वाटलं तुम्हाला, का स्पीड कसा वाटला?
गाडीचा स्पीड एकच नंबर आहे, दोन्ही एक मापाची बैल आहेत, भले दोनदाच आहे पण बादशाह आहे. आणि खजिन्याबद्दल बोलणार तेवढं कमी आहे, कारण तो वर्टेकचा बादशाह खजिना आहे.
नक्कीच. हा. नक्कीच दादा, आज बघता ही जोडी चांगली पळाली, मग असे मैदान घ्यावं अशी तुमची इच्छा आहे का?
नक्कीच जेवढे असे मैदान होतील ना तेवढंच गरीब बैलगाड्या मालक, साधे बैलगाडा मालक आहेत त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
आणि आमचे मित्र किरण शेठ म्हात्रे, किरणदा, आमचे मित्र किरण दादा हे यांचा सगळ्यात मोठा आमच्या डी सिंहाचा वाटा असतो किरण दादा मोठा गावचे.
आज बघतोय शर्यतीमध्ये.
हा.
काय सांगाल किरण दादा बद्दल? कारण का असे मित्र असणे कुठेतरी कालाची गरज आहे. आज मगाशी थोड्या वेळापूर्वी त्यांच्याशी येऊन बोललो, कारण का दोस्तीच्या दुनियामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी कमवलेल्या आहेत. काय सांगाल?
नाही, नक्की दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस बोलला तर किरण दादा म्हात्रे मोठा गाव. आणि मी नियोजन करत असेल तर मी पहिला दादाला फोन करतोय, दादा असं असं नियोजन आहे, करू का? मग दादा मला बोलला करायचं तर मी करतोय.
आज बघतोय खजिन्यासोबत एकदम चांगला वासरू पळतंय. ही जोडी कुठून कुठेतरी काहीतरी करून दाखवेल, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच नक्की, बैल आपला कंटिन्यू गुलाला मध्येच आहे. आदत होता तेव्हा पण बैल टॉप मध्येच पळतोय आणि दुशामध्ये पण टॉप मध्येच पळतोय. आणि सगळ्यात मोठा वाटा बोलला तर आमचा किरण दादा म्हात्रे मोठा गाव.
चालेल दादा आज. बरोबर. दादा.
किरण दादाशी जरा बोला.
दादा नमस्कार.
बोला, नमस्कार.
दादा, कसं वाटतंय आज मित्र कुठेतरी एक आपला चांगल्या मुक्कामावरती चाललाय, चांगले चांगले गुलाल घेते, आनंद कसा आहे तुमचा?
मला तर खूप खूप आनंद चांगला वाटतो, कारण की मी तुला पहिलेच बोललेलो, काय माहितीये का, आपली दुनियादारी चांगलीच आहे, सगळ्यांचे संबंध चांगले आहे, स्वप्नीलदाचा आहे सगळ्यांची, कारण की स्वप्नीलदाला कधी पण आपण फोन केला का स्वप्नीलदा नाही बोलत नाही मगून मना पण बैलाला कधी पण मध्ये आता त्यांचा तर एक बैल तरी त्या पायात गेलेला आहे मगून, मैब्या मगून, मैब्याच बैल आहे मैब्या मगून, नाही तर तो पण बैल टॉपचा बैल पळणार आहे, शिवशंभूच्या पेक्षा टॉपचा बैल पळणार आहे तो मैब्या. जरासं तर पायाच्या मुळे त्याचा एक माघार आहे कुठेतरी, नाही तर तो बैल एक नंबरचाच बैल आहे त्यांचा स्वप्नील शेठचा, आणि तो बापा तर त्यांच्या चांगलाच नाव करतो.
बरोबर. नक्कीच दादा. मयूर दादा, काय सांगशील? आज बघतो आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये महिला वर्ग देखील इंटरेस्टेड आहेत, कुठून ना कुठेतरी त्यांना पण या बैलगाडामध्ये रस यायला लागला. कसं वाटतंय?
नक्कीच, जेवढा आपल्या पुरुष लोकांचा तेवढाच महिला लोक पण या गोष्टीला आता प्राधान्य देतात. आणि ही मालकीन आहे आमची, हा गाडा मालकीन, शिवशंभूची गाडा मालकीन.
बरोबर आहे. गाडा मालकीन. नक्कीच. बघा कुठं ना कुठं तरी आता मला माहित नाही कम्फर्टेबल आहेत की नाही बोलायला, पण पुढच्या टायमाला नक्की त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. आता बघायला गेलं तर शिवशंभू पण चांगला बोलतोय, याच्या फ्युचरकडे बघता काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच, हा बैल टॉप मध्येच पळतोय. अजून चांगले नियोजन झाले तर आपण अजून टॉप मध्ये पळू.
नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला.
नक्कीच बंधू, तुझे पण आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि तू असंच गरिबांचे नंदी आहेत ते तुमच्या चॅनल माध्यमातून वरती आण.
100%, 100%. धन्यवाद.
आणि तुला खरोखर जेवढं तुझ्यासाठी बोलू तेवढं कमी आहे.
नक्की दादा, चांगलं वाटलं तुमच्याशी येऊन बोलून. कुठेतरी तुम्ही पण आम्हाला एक रिस्पेक्ट देता मैदानामध्ये, म्हणून आज कुठेतरी तुमच्याशी बोलण्याची एक संधी भेटते. धन्यवाद दादा.
नक्की नक्की भाऊ.